नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर लाडकी बहीण योजना आता फक्त या कागदपत्राची गरज, अर्ज मुदतवाढ 31 ऑगस्ट 2024 पर्यंत. आता तुम्हाला कागदपत्रासाठी तहसील कार्यालयात जायची गरज नाही, याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता या लाडकी बहीण योजनेसाठी कोणकोणते नियमामध्ये बदल करण्यात आलेला आहे व मुदतवाढ किती तारखेपर्यंत देण्यात आलेला आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, लाडकी बहीणसाठी आता फक्त या कागदपत्राची गरज, तहसील कार्यालयात जायची गरज नाही. बघा, आपल्या महाराष्ट्रात सध्या mukhymantri Majhi ladki bahin yojana या योजनेची जोरदार चर्चा सुरू आहे. या योजनेच्या माध्यमातून राज्य सरकार महिलांना दर महिन्याला 1500 रुपये देणार आहे. या योजनेसाठी पात्र महिलांना कागदपत्राच्या काही अटी देखील ठेवण्यात आल्या होत्या, पण कागदपत्रे बनवण्यासाठी राज्यभरात तहसील कार्यालयावरील गर्दी पाहता राज्य सरकारने काही महत्त्वाचे निर्णय घेतले आहेत. राज्य सरकारने लाभार्थी महिलांसाठी कागदपत्रामध्ये शिथिलता दिली आहे. ज्या महिलांकडे डोमिसाईल म्हणजे आदिवासी दाखला नाही त्या महिलेकडे 15 वर्षापूर्वीचं रेशन कार्ड, मतदार ओळखपत्र किंवा शाळा सोडल्याचा दाखला किंवा जन्म दाखला यापैकी एकही कागदपत्र राहिलं तरी त्या महिलेला या योजनेचा लाभ घेता येणार आहे. बघा, सर्वात प्रथम या कागदपत्रामध्ये इथे बदल करण्यात आलेला आहे. तसेच या योजनेसाठी राज्य सरकारने 15 जुलै ही अर्ज करण्याची शेवटची तारीख दिली होती, पण राज्य सरकारने ही मुदत 2 महिन्यांनी वाढवली आहे. याचाच अर्थ आता राज्यातील महिला या योजनेसाठी 31 ऑगस्टपर्यंत, बघा तारीख आहे 31 ऑगस्टपर्यंत अर्ज करू शकणार आहेत. राज्य सरकारने केलेल्या या घोषणेमुळे आता महिलांना तहसील कार्यालयात जायची गरज नाही हे स्पष्ट झालेलं आहे. बघा, नेमक्या अटी काय काय आहेत, नव्या घोषणा काय झालेल्या आहेत आजच्या या दिवसाला. सदर योजनेत अर्ज करण्याची जी मुदत आहे ती सर्वात महत्त्वाची म्हणजे दिनांक 1 जुलै 2024 ते 15 जुलै 2024 पर्यंत ठेवण्यात आली होती. या मर्यादेत सुधारणा करण्यात येत असून आता सदर मुदत हे 2 महिने ठेवण्यात येत असून ती 31 ऑगस्ट 2024 पर्यंत लाभार्थी महिलांना अर्ज या ठिकाणी करता येईल. मला या ठिकाणी सर्वांना एक गोष्ट आवर्जून सांगावंसं वाटतं, नारी शक्ती दूत जे ॲप हे कालच्या घडीला update झालेलं आहे, परंतु त्याला चालू होण्यासाठी 2 दिवस लागणार आहेत. बऱ्याच जणांनी मला कमेंट केले होते की मॅडम अशा पद्धतीने ॲप एरर दाखवत आहे, ते खरं आहे, इरर दाखवत आहे, वरून सर्व्हर डाऊन आहे. 2 दिवसांनी या ठिकाणी लगेचच या ठिकाणी ही नारी शक्ती ॲप या ठिकाणी ओपन होणार आहे. तोपर्यंत अंगणवाडी सेविकांना त्या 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 सर्वेमधील सर्व जे ऑफलाईन फॉर्म आहेत ते जमा करण्यासाठी सांगितलेले आहेत. बघा पुढे, तसेच दिनांक 31 ऑगस्ट 2024 पर्यंत अर्ज करण्यात आलेल्या लाभार्थी महिलांना दिनांक 1 जुलै 2024 पासून दरमहा 1500 आर्थिक लाभ देण्यात येणार आहे. या योजनेच्या पात्रतेमध्ये अधिवास प्रमाणपत्र आवश्यक असल्याचे नमूद करण्यात आले होते. आता लाभार्थी महिलेकडे अधिवास प्रमाणपत्र उपलब्ध नसेल तर त्याऐवजी 15 वर्षापूर्वीचे अर्थातच एक रेशन कार्ड, दुसरा मतदार ओळखपत्र, तिसरा शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र, चौथा जन्म दाखला या चारीपैकी कोणतेही एक ओळखपत्र किंवा प्रमाणपत्र या ठिकाणी ग्राह्य धरण्यात येणार आहे. सदर योजनेतून 5 एकर शेतीची जी अट होती ती देखील या ठिकाणी वगळण्यात आलेली आहे. बघा कोणकोणत्या महत्त्वाच्या मुद्द्यांवरती बदल करण्यात आलेला आहे. सदर योजनेत लाभार्थी महिलांचा वयोगट 21 ते 60 वर्ष वयोगटऐवजी 21 ते 65 वर्ष वयोगट करण्यात येत आहे. बघा, जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून जी वयाची अट होती 21 ते 60 वर्ष ते 65 वर्ष करण्यात आलेला आहे. परराज्यात जन्म झालेल्या महिलांनी महाराष्ट्रातील अधिवास असणाऱ्या पुरुषांबरोबर विवाह केला असेल तर अशा बाबतीत त्यांच्या पतीचे, बघा अनेक जणांनी मला कमेंट केले होते की पती माझा महाराष्ट्राचा रहिवासी आहे, मी बाहेरचे आहे, तरी देखील तशा महिलांसाठी देखील या ठिकाणी महत्त्वाची माहिती मिळते आहे. बघा, परराज्यात जन्म झालेल्या ज्या महिला आहेत व त्यांचे पती जर महाराष्ट्रातील अधिवास असणाऱ्या पुरुषांबरोबर ज्यांचा विवाह झाला असेल तर अशा बाबतीत त्यांच्या पतीचे जन्म दाखला, शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र, अधिवास प्रमाणपत्र ग्राह्य धरण्यात येईल. बघा, रुपये 2.5 लक्ष म्हणजे 2.5 लाख उत्पन्न दाखला उपलब्ध नसेल तर ज्या कुटुंबाकडे पिवळे व केशरी रेशन कार्ड उपलब्ध असेल त्यांना उत्पन्नाच्या दाखला प्रमाणपत्रातून सूट देण्यात येत आहे. बघा, सदर योजनेत कुटुंबातील एका पात्र अविवाहित महिलेला सुद्धा या योजनेचा लाभ देण्यात येणार आहे. कागदपत्राच्या अटी बदलण्यासाठी पडद्यामागे काय काय घडलं, बघा काय काय घडलेलं आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी अर्ज करण्याची मुदत 31 ऑगस्टपर्यंत वाढवण्याचा निर्णय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या या बैठकीत घेण्यात आला. या निर्णयाची माहिती उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी विधानसभेत निवेदनाद्वारे दिली. या विधानभवनातील मुख्यमंत्र्यांच्या समिती कक्षात झालेल्या बैठकीस उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार, महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे, मुख्य सचिव सुजाता सौनिक, वित्त विभागाचे अप्पर मुख्य सचिव OP Gupta आणि नियोजन या ठिकाणी नियोजन विभागाचे अप्पर मुख्य सचिव राजगोपाल देवरा, महिला व बालविकास विभागाचे सचिव अनुप कुमार यावेळी उपस्थित होते.
बघा, या योजनेसाठी नाव नोंदणी, अर्ज करणे आदी कामांसाठी होणारी जी गर्दी आहे ती गर्दी या ठिकाणी लक्षात घेऊन अर्ज करण्याची मुदत 31 ऑगस्ट 2024 पर्यंत वाढवण्याबाबत मुख्यमंत्र्यांनी निर्देश दिले. 31 ऑगस्टपर्यंत अर्ज करणाऱ्या महिलांना 1 जुलैपासून लाभ देण्यात येईल असा महत्त्वपूर्ण निर्णय घेतानाच योजना सुलभ आणि सुटसुटीतपणे राबवण्याचे निर्देशही मुख्यमंत्र्यांनी विभागाला दिले. अर्ज करण्यासाठी मुदतवाढ देतानाच योजनेसाठी एकर शेतीची अट वगळण्याचा, लाभार्थी महिलांचा वयोगट 21 ते 60 वर्ष वयोगटाऐवजी 21 ते 65 वर्ष वयोगट करण्याचा, परराज्यात जन्म झालेल्या महिलांना महाराष्ट्रातील अधिवास असणाऱ्या पुरुषांबरोबर विवाह केला असेल तर अशा बाबतीत आत्ता सांगितल्याप्रमाणे पतीचा जन्म दाखला किंवा शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र किंवा अधिवास प्रमाणपत्र या ठिकाणी ग्राह्य धरण्यात येणार आहे. बघा, एकूणच अशा पद्धतीने 2.5 लाख उत्पन्न दाखला उपलब्ध नसेल तर त्या कुटुंबाकडे जर पिवळे आणि केशरी रेशन कार्ड उपलब्ध असेल तर त्यांना उत्पन्नाच्या दाखला प्रमाणपत्रातून सूट देण्याचा निर्णय देखील आजच्या या बैठकीमध्ये झालेला आहे व घेण्यात आलेला आहे. या योजनेत कुटुंबातील एका पात्र अविवाहित महिलेला सुद्धा या ठिकाणी याचा लाभ घेता येणार आहे. बघा, या योजनेमधून सुधारणा केलेल्या जे निर्णयाचा शासन निर्णय आहे तो तातडीने या ठिकाणी जाहीर करण्याचेही मुख्यमंत्र्यांनी यावेळी स्पष्ट केलेलं आहे. बघा, एकूणच अशा पद्धतीने आजच्या घडीला या लाडकी बहीण योजनेसाठी म्हणजे मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसाठी कोणकोणत्या कागदपत्राची गरज आहे व कागदपत्रामध्ये कोणकोणते बदल करण्यात आलेला आहे आणि तुम्हाला देखील तहसील कार्यालयात जायची गरज नाही व तसेच अर्ज करण्यासाठी मुदतवाढ देखील दिलेली आहे. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन update पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.